नमस्कार, मी स्नेहल करपणकर, SP9 मराठीमध्ये आपले स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष AY Patil यांच्या गटातील खंद्या समर्थकांनी आज आपल्या कार्यकर्त्यांसह बिद्रीचे अध्यक्ष माजी आमदार KP Patil यांच्या गटात प्रवेश केला. AY Patil यांचे निर्णय रुचत नसल्याने आपण पालकमंत्री हसन मुश्रीफ व KP Patil यांच्यासोबत काम करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
गोकुळचे विद्यमान संचालक किसनराव चौगले, शेतकरी संघाचे विद्यमान संचालक अशोकराव चौगले, बिद्रीचे माजी संचालक युवराज वारके, बाजार समितीचे माजी सभापती सर्जेराव पाटील गौशीकर, माजी सरपंच धनाजी पाटील कोदवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील राशिवडे, संजय सिंह कलितके, अशोक पाटील मोहडे, लक्ष्मण पाटील पुंगाव, शिवाजी भाट येळवडे, वसंतराव पाटील, विश्वास पाटील यांच्यासह राधानगरी तालुक्यातील राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी KP Patil यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला.
राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणातर्फे मुदत संपलेल्या सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका ज्या टप्प्यावर असतील त्या टप्प्यावर स्थगित करून 31 मे पर्यंत पुढे ढकलण्यात आले आहेत. सहकार विभागाचे कार्यसन अधिकारी अनिल चौधरी यांनी बुधवारी यासंबंधीचा आदेश काढला आहे.
राज्यातील 31 डिसेंबर 2023 अखेर निवडणुकीस पात्र असलेल्या 93,342 सहकारी संस्थांपैकी 50,238 सहकारी संस्थांची निवडणूक पूर्ण झाली आहे. 10,783 सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया चालू आहेत. 20,130 सहकारी संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया प्रलंबित आहेत. यावर्षी 7,827 सहकारी संस्था निवडणुकीस पात्र आहेत. दरम्यान सध्या लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. यामध्ये सहकार विभागातील अधिकारी कर्मचारी सक्रिय झाले आहेत. याशिवाय जिल्हा तालुका स्तरावर अधिकारी कर्मचारी रिक्त आहेत. यामुळे राज्यातील सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका स्थगित करण्यात आल्या आहेत.
गेल्या 32 दिवस आपल्या मागण्यांवर ठाम राहिलेल्या चांदोली विस्थापितांना अखेर सरकारी यंत्रणेपुढे पराभव पत्करावा लागला. इतके दिवस वन विभागाच्या दरात ठिय्या मांडून बसलेल्या प्रकल्पग्रस्तांचा बांधा फुटल्यामुळे त्यांनी आता थेट मूळ गावाकडे चालत जाण्यास प्रारंभ केला. बुधवारपासून चालायला सुरुवात केलेल्या या आंदोलकांनी गुरुवारी निवळे वाठारतर्फे वडगावात मुक्काम केला.
मुख्य वनरक्षक कार्यालयासमोर गेले 32 दिवस आंदोलन करणाऱ्या सुमारे 800हून अधिक चांदोली अभयारण्यग्रस्तांनी बुधवारी 100 प्रकल्पग्रस्तांना वन विभागासमोर ठिय्या आंदोलन करण्यासाठी मागे ठेवून मूळ गावी चालत जाण्याचा पर्याय स्वीकारला. बुधवारी या आंदोलकांची राहण्याची तसेच जेवण्याची व्यवस्था शालन पाटील यांनी केली. गुरुवारी सकाळी टोप संभापूर या ठिकाणी पेठ वडगाव सोनाळी येथील KGF KMTने आंदोलकांना जेवणाची व्यवस्था केली, तर निवळे वाठार तर्फे वडगावच्या ग्राम कमिटीने त्यांची गुरुवारी रात्रीची जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था केली.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त सुनील पवार यांनी गुरुवारी 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता 823 कोटी रुपयांचा कोणतीही करवाढ नसलेला व शिकलीचा अर्थसंकल्प सादर केला. महापालिका क्षेत्रातील नागरिकांना पुढील वर्षभरात कोणताही अतिरिक्त कर द्यावा लागणार नाही.
महापालिकेच्या इतिहासात प्रथमच प्रशासकीय अंदाजपत्रक अंतिम अंदाजपत्रक असणार आहे. आयुक्त तथा प्रशासक असलेल्या सुनील पवार यांनी अनेक महत्त्वाकांक्षी योजनांसाठी कोट्यावधी रुपयांची तजवीज करून वास्तवदर्शी आकड्यांचा विचार करून अर्थसंकल्प सादर केला असल्याचे स्पष्ट केले. स्थायी समितीच्या सभागृहात पार पडलेल्या सभेत लेखाधिकार अभिजित मेंगडे यांनी प्रशासकीय अर्थसंकल्प आयुक्त सुनील पवार यांच्याकडे सादर केले.
कंत्राटी वीज कामगारांच्या संयुक्त कृषी समितीने कामगारांच्या मागण्यांसाठी दिनांक 28 फेब्रुवारीपासून 2 दिवस संपावर गेले आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे जिल्ह्यातील वीज यंत्रणा सलाईनवर आहेत. सांगली मिरज शहरातील कर्मचाऱ्यांनी विश्रामबाग येथील महावितरणच्या कार्यालयासमोर निदर्शने करून धरणे आंदोलन केले.
तसेच शासनाने आंदोलनावर तोडगा काढला नाही तर 5 मार्चपासून बेमुदत काम बंदची हाक दिली आहे. वर्कर्स फेडरेशनने सरचिटणीस महेश जोतराव, वर्कर्स कंत्राटी फेडरेशन कामगार सेल राज्य सचिव दत्ता पाटील, मागासवर्गीय कामगार संघटनेचे ढोमके, कंत्राटी कामगार महासंघाचे गणेश पाटील, मागासवर्गीय कंत्राटी कामगार संघटनेचे विशाल कोळी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी महावितरणच्या विश्रामबाग कार्यालयासमोर निदर्शने करून दिवसभर धरणे आंदोलन केले. महावितरण, महापारेषण व महानिर्मिती या कंपन्यातील कंत्राटी कामगारांनी पहिल्या टप्प्यात 28 फेब्रुवारीपासून 48 तास व दुसऱ्या टप्प्यात 5 मार्चपासून बेमुदत काम बंदची नोटीस तिन्ही कंपनी प्रशासनाला दिली होती.
नागपूर ते गोवा या महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीच्या शक्तिपीठ महामार्गाद्वारे अनेक धार्मिक स्थळे जोडली जाणार आहेत. यामध्ये नृसिंहवाडी तालुका शिरोळ येथील दत्त देवस्थानाचाही समावेश आहे. त्याच्यासाठी मुख्य महामार्गातून उपमार्ग काढण्यात येणार आहे.
महामार्गाच्या अंतिम आराखड्याला शासनाने मान्यता दिल्यानंतर त्यांचे रेखांकन जाहीर झाले आहे.
पवनार येथून सुरू होणाऱ्या या महामार्गाद्वारे माहूरगड, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, सोलापुरातील विश्वरामेश्वर, तुळजापूर, पंढरपूर, कोल्हापूरची अंबाबाई, पत्रादेवी ही देवस्थाने प्रामुख्याने जोडली जाणार आहेत. अर्थात ती महामार्गावरच असल्याने स्वतंत्र उपमार्गाची आवश्यकता नाही. नृसिंहवाडीचे दत्त देवस्थान, आदमापूरचे संत बाळूमामा देवस्थान, ऐतिहासिक पन्हाळा यांच्यासाठी मात्र उपमार्ग काढले जाणार आहेत. सांगली, गारगोटी, पट्टण कोडोली, कोल्हापूर बायपास यांच्यासाठीही उपमार्गाचे नियोजन आहे.
इचलकरंजी सुळकूड पाणी योजना अंमलबजावणी संदर्भात तोडगा काढण्यासाठी संयुक्त समिती नेमण्याच्या हालचाली सुरू आहेत. परंतु समिती नेमून निर्णय होईपर्यंत आचारसंहिता लागल्यास पुन्हा हा प्रश्न प्रलंबित राहणार आहे.
तिसऱ्या पर्यायाबाबतही चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमदार, खासदार आणि कृती समिती एकत्रित ताकद लावून हा प्रश्न सोडवतात की कोणत्या पर्यायी मार्गात अडकतात याकडे लक्ष लागले आहे. शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावे यासाठी संघर्ष सुरू आहे. दानोली योजनेला विरोधानंतर सुळकूड योजना मंजूर झाली, मात्र तेथील नागरिकांनी विरोध केला. सुमारे 160 कोटींचा निधी मंजूर होऊनही या योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. इचलकरंजीतील नागरिक योजना व्हावी यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून संघर्ष करीत आहेत. दूधगंगा काठावरील नागरिकांनी इचलकरंजीला पाणी देण्यास विरोध केला आहे, त्यासाठी तेथेही आंदोलन केली जात आहेत.
पक्षचिन्ह कोणतेही असले तरी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने विरुद्ध माजी खासदार राजू शेट्टी या गतवेळच्या पैलवानांमध्येच पुन्हा लोकसभेची कुस्ती होण्याची चिन्हे आहेत. महाविकास आघाडीकडून लढावे अशी ऑफर असली तरी शेट्टी मात्र एकला चलोरे या भूमिकेवर ठाम आहेत. तीच भूमिका घेऊन मतदारांसमोर जाण्याची त्यांची योजना आहे.
त्यामुळे महाविकास आघाडी या मतदारसंघात त्यांना बाय देण्याच्या मनस्थितीत आहे. खासदार माने यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असून त्यांच्याऐवजी ही उमेदवारी राहुल आवाडे यांना मिळावी असा प्रयत्न आवाडे गटाकडून सुरू असला तरी तसे काही घडण्याची शक्यता धूसर वाटते. या मतदारसंघातून शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाकडून खासदार माने यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ यापूर्वी भाजपकडे होता. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे गेल्यास भाजपला प्रतिनिधित्व मिळत नाही. त्यामुळे उमेदवार शिंदे शिवसेनेचे ठेवून एक जागा कमळ चिन्हावर लढावी असा आग्रह भाजपकडून सुरू आहे.
मानगाव ग्रामपंचायतीच्या थकबाकीपोटी येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कार्यालयातील साहित्य ग्रामपंचायताने जप्त केले. जप्त साहित्य मध्य कार्यालयातील लोखंडीसह प्लास्टिक खुर्ची, कपाट, तिजोरी, टेबलचा समावेश आहे.
कारवाईची लेखी नोटीस देऊनही सहाय्यक अभियंता कदम हे वेळेत हजर न झाल्याने कारवाईस विलंब झाला. मानगाव येथील कार्यालयाकडून स्थानिक करापोटी 16 लाख रुपये येणे आहे.
सदरचे कर भरणेबाबत 2015 पासून ग्रामपंचायत पाठपुरावा करत आहे, परंतु विद्युत वितरण कार्यालय सदरचे कर भरण्याऐवजी स्थानिक दिवाबत्तीची थकबाकी ग्रामपंचायतने भरावी याकरिता तगादा लावला. विद्युत वितरण कंपनी ग्रामपंचायतचे स्थानिक कर भरणेबाबत असमर्थता दर्शवतात. ग्रामपंचायत विद्युत वितरण कंपनीच्या विरोधात न्यायालयीन दावा दाखल केला होता. यामध्ये न्यायालयाने ग्रामपंचायतीस थकीत कर वसूल करण्याचा अधिकार असल्याचे निरीक्षण नोंदवले होते.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.